मंत्री आले, नेते आले तर त्यांच्यासाठी समस्याचे निवेदन पण येतात, पण या निवेदनामध्ये अशीही एक निवेदन आलेलं आहे, ते आहे की लग्न जुळत नाही म्हणून मध्यस्थी करा. तर अकोल्यात शनिवारी शरद पवार आले होते, तर त्यांना एक निवेदन देण्यात आलं होतं. एक निवेदन जे होतं ते आगळं वेगळं होतं. तेच निवेदन देणारे आज मंगेश आपल्यासोबत आहे. दादा, कशासाठी एक निवेदन होतं आणि काय त्यात समस्या होती?
माझं दादा लग्न नाही होत आहे, त्याबद्दल मी पवार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. माझं वय 34 वर्षापेक्षा जास्त झालेलं आहे. माझ्या समाजात लग्न होत नाही आहे, म्हणून मला असं वाटलं जर आपण पवार साहेबांना पत्र दिलं तर आपलं लग्न तरी होणार, म्हणून मी पवार साहेबांना ते पत्र दिलं.
तर काय म्हणजे नेमकं लग्न का होत नाही, काय कारण आहे?
हेच कारण दादा की माझं वय खूप वाढलेलं आहे, म्हणून मला मुली कोणी देत नाही आहे. म्हणून मला वाटलं आपलं वय वाढत चाललेलं आहे, पवार साहेबांना पत्र दिलं तर आपलं लग्न तरी होणार.
हे पवार साहेबांना निवेदन देणं का वाटलं असं, म्हणजे काय याच्यात काय होणार, समस्या काय निवारण होणार का याचं?
हो, पवार साहेबांना मला तरी वाटते बा, पवार साहेबांना कुठला म्हणजे काही पण निवेदन वगैरे दिलं त्याच्यावर काही ना काही तोडगा निघतो, म्हणून पवार साहेबांना दिलं ते.
समाजात आपल्याला बघणं चालू असतील ना मुली?
हो, चालू आहे दादा. 2-2.5 वर्षापासून मी समाजात मुली बघत आहे, पण सर्वांचे समजा म्हणजे उत्तर वेगवेगळे येत आहे. कळवतो कळवतो म्हणत आहे, त्याच्यात माझे 2 ते 3 वर्ष निघून गेले. म्हणून मला असं वाटलं आपलं लग्न होणार नाही, म्हणून मी पवार साहेबांना ते माझ्या लग्नाबद्दल पत्र दिलं.
तर परिवारामध्ये कोण कोण आहे आणि काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
माझ्या परिवारामध्ये माझी आई आहे, बहीण आहे, 2 भाऊ आहे आणि समजा माझ्या मोठ्या भावाला 2 मुली आहेत. माझं शिक्षण BA समाजशास्त्र झालेलं आहे.
जॉब काय करता तुम्ही, म्हणजे कामधंदा?
जॉब दादा मी आपले डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून आहे. खरेदी विक्रीचे पण कामं करतो, बाहेर अदर पार्ट टाईम दुसरे पण जॉब करतो.